Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. मंठा तालुक्यातील मौजे किर्ला या गावात पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. पाणी उशाला आणि कोरड घशाला अशीच अवस्था किर्ला गावची झाली आहे. तब्बल मागील सहा महिन्यांपासून गावकरी आपल्या रोजंदारीच्या पैशाला कात्री लावत टँकरनं पाणी विकत घेत आहेत. त्यामुळे पोटा पाण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी कमवलेला पैसा पाणी विकत घेण्यासाठी होतोय. विशेष बाब म्हणजे ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा विहीर पूर्ण भरलेली आहे, नदीला पाणी आहे, परंतु सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मनमानी धोरणामुळे गाव वेठीस आलाय आणि याचा फटका गावातील गोरगरीब जनतेला बसतोय. वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत प्रश्नांकडे ग्रामपंचायतचा कुठलाच लक्ष नाही. उन्हाळ्यात कुठली विहीर सुद्धा अधिगृहीत केली गेली नाही. त्यावेळी सुद्धा नागरिकांनी विकत पाणी घेतलं. सर्व सुविधा असताना जर बारा महिने पाणी विकत घ्यावं लागत असेल तर ग्रामपंचायत करते काय, असा संतप्तजनक सवाल नागरिकांनी निर्माण केलाय. कुठलाही प्रश्न निर्माण झाला की सरपंच, उपसरपंच वर्गणी जमा करतात, असा गंभीर आरोप सुद्धा नागरिकांनी केलाय. आपला ग्रामसेवक कोण हेच अजून गावकरी यांना माहिती नाही. गेल्या तीन चार वर्षात ग्रामसेवकानं गावात कुठलीच बैठक घेतली नसल्याची तक्रारही गावकरी यांनी केली आहे. ग्रामपंचायतीला गौण खनिज, पंधरावा वित्त आयोग, तांडा वस्ती, दलित वस्तीसाठी निधी उपलब्ध असताना हा निधी गेला कुठे याची विचारणा आता गावकरी करतायत. भर पावसाळ्यात पाणी प्रश्न गंभीर झाल्यानं संतप्त नागरिकांनी हंडे घेऊन हंडा मोर्चा काढत मोठं आंदोलन केलं. येत्या दोन ते तीन दिवसात पाणी प्रश्न मिटला नाही तर पंचायत समितीसमोर आत्मदहनाचा इशारा त्रस्त नागरिकांनी दिलाय आणि याची पूर्ण जबाबदारी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांची राहील असंही सांगितलंय. किर्ला गावातील पाणी प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. यासाठी सर्वस्वी ग्रामसेवक आणि सरपंच, उपसरपंच जबाबदार आहेत. अनेक वेळा मी स्वतः गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रारही केली आहे. ग्रामसेवक प्रोसिडिंग दाखवत नाही याचा अर्थ नक्कीच निधीचा गैरवापर झाला असं होतो. या संदर्भात मी स्वतः सीईओ मॅडम यांची भेट घेऊन तक्रार करणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अनिल खंदारे यांनी दिली आहे. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.